हॅलो, ती नवीन जाहिरात पाहिली का? एका Acidity च्या गोळीची जाहिरात आहे. त्याच्यामध्ये बॉसची पार्टी असते आणि त्याला देशपांडे गेलेले असतात. मग देशपांड्यांना बॉसनी बर्गर आणि पिझ्झा खाऊ घातलेला असतो आणि मग बॉस म्हणतो की आता गुलाबजाम खायचा आहे. पण मग ह्यांना तर Acidity झालेली असते आणि बॉसला नाही कसं म्हणायचं असं ते विचार करतात. म्हणून मग ते काय करतात की खिशातून काढून एक छोटी गोळी घेतात आणि मग जेव्हा बॉस हाक मारतात की गुलाबजाम खायला या, तेव्हा ते पळत पळत जातात, आलो आलो म्हणून. किती जण रिलेट करू शकतात ह्याच्याशी? किती जणांनी असं केलंय की नाही आता अगदी कपॅसिटी संपली आहे माझी तरी पोटावर बांधून खाल्लंय? किती जणांनी केलंय असं भिडेपोटी? त्याबद्दल बोलूयात, पण पहिल्यांदा हे समजून घेऊयात की आपल्या जठराची टोटल कपॅसिटी काय आहे, एकूण किती द्रव्य आपल्या जठरामध्ये मावू शकतं. तर लिटरमध्ये कपॅसिटी मोजली जाते. पूर्ण वाढ झालेल्या माणसाची पूर्ण कपॅसिटी जठराची ही दीड लिटर ते चार लिटर आहे. रेंज का दिली आहे? कारण जठर हे एखाद्या चामड्याच्या पिशवीसारखं आहे आणि तुम्ही जसं खात जाल तसं ते प्रसरण पावत जातं आणि त्याची कपॅसिटी ते वाढवत जातं. जसं एखादा फुगा असतो, थोडी हवा भरत चाललात, अजून थोडी भरत चाललात, अजून थोडी भरत चाललात, तर तो प्रसरण पावत जातो. पण पूर्ण टम्म फुगलेला फुगा असतो, त्याची एक काहीतरी शेवट कपॅसिटी असते, ती आपली आहे चार लिटर. म्हणजे खूप जबरदस्तीने आपण जेवत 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 गेलो तरी चार लिटरपर्यंत आपण अन्न पोटात साचवू शकतो. आता जे पैज लावून खाणारे आहेत, एक्स्ट्रीम कपॅसिटी ज्याला म्हणतात, ती पंधरा लिटरपर्यंत जाऊ शकते. पोटाचं काय होतं हा थोडासा नंतर विचार करूयात, पण आधी कपॅसिटी सांगितली. आता नॉर्मली जर दीड लिटर कपॅसिटी आहे असं आपण गृहीत धरलं तर त्या दीड लिटरमध्ये काय काय मावलं पाहिजे? तर ढोबळ मानाने त्याच्यामध्ये तीन ते चार भाग करता येतील. एक जे तुम्ही अन्न खाताय ते, त्यासोबत जे तुम्ही पाणी पिणार आहात का जे लिक्विड काही पिणार आहात, ताक पिणार आहात, ज्यूस पिणार आहात, रस पिणार आहात कुठला, ते, त्या सगळ्या अन्नातून तयार होणारा जो वायू आहे तो, आणि जठराचा सतत निर्माण होणारा जठर रस, हे सगळं मिळून दीड लिटर कपॅसिटी जठराची आहे एका वेळेला. आता एकदा समजा आपण जठरात हे सगळं भरलंय तर ते किती वेळामध्ये जठर रिकामं होतं? तर ते रिकामं होतं साधारण चार तासामध्ये. म्हणजे एकदा खाल्ल्यानंतर परत चार तास काही खाणं अपेक्षित नाही आहे, कारण ह्या जठराचं पूर्ण चार तास चर्निंग म्हणजे सतत हलवत राहण्याची प्रक्रिया, मिसळत राहण्याची प्रक्रिया ही जठरामध्ये पूर्ण चार तास होत राहणार आहे. त्याच्यानंतर जर समजा आपण अगदी लहान मुलांमध्ये बघायला गेलो तर नुकत्या जन्मलेल्या बाळाची कपॅसिटी आहे थर्टी एम एल, तीस मिलीलिटर. दहा वर्षापर्यंत ही कपॅसिटी साधारण साडेसातशे ते नऊशे एम एल होते.
म्हणजे लहान मुलांची कपॅसिटी किती कमी आहे हे लक्षात घ्या. फक्त लहान मुलं आणि आपण याच्यामध्ये फरक एवढाच पडतो की लहान मुलं तुम्ही त्यांचं पोट भरलं की आणखी एखादा घास आया प्रयत्न करतात की माझ्या मुलाने जास्त जेवावं, त्याची तब्येत लवकर वाढावी, लवकर ते मोठं व्हावं म्हणून. पण जर लहान मुलाला तुम्ही घास भरवायचा प्रयत्न केला तर काय करतं ते असं करून तोंड फिरवतं आणि खात नाही, कारण त्याला माहिती असतं की माझं आता पोट भरलं आहे, मला आता ह्याच्या पलीकडे खाणं शक्य नाही. मग आईने कितीही आरडाओरडा केला, कितीही मागे लागली, बाबा पुता अंजारलं गोंजारलं तरी ते काही जास्तीचं खात नाही. पण मोठी माणसं केवळ पेअर प्रेशरमध्ये की आता मी हे खाल्लं नाही तर बॉस मला काय म्हणेल असं म्हणून खूप खात जातात. मित्रांनी समजा काय म्हणेल, किंवा आपण एखाद्या पार्टीला गेलो तिथले लोक काय म्हणतील, जिने हे सगळं खपून स्वयंपाक केलाय ती काय म्हणेल, किंवा आई असते मागे लागली काही वेळेला की नाही तू हे खाल्लंच पाहिजेस, पूर्वी चार पोळ्या खात होता आता तीनच खाल्ल्यास, आता आणखीन एक खा, माझ्यासाठी खा, मी केलंय म्हणून खा. नवी नवरी असते ती आग्रह करून खाऊ घालते की अहो मी नवीनच बनवला ह्या पदार्थ, थोडं तरी जास्तीचं खा, होतं ना असं. मग समजा हे ओव्हर इटिंग केलं गेलं, जास्त जेवलं गेलं कपॅसिटीच्या बाहेर जाऊन, तर काय होईल? तर पहिली गोष्ट जी मागे लागते ती आहे G E R D, gastro oesophageal reflux disease. म्हणजे काय, बरेच लोक म्हणतात की मला जेवल्यानंतर काही वेळाने घशाशी आंबट पाणी यायला सुरुवात होते. याला G E R D, GERD असं म्हटलं जातं. म्हणजे काय होतं तर आपल्या जठराची कपॅसिटी आपण आधीच फुल करून टाकलेली आहे आणि जठरातून पाझरणारा जो रस आहे जो आंबट आहे, अम्लधर्मी आहे, त्याला पाझरायला जागा सोडलेली नाही आहे. मग तो जेव्हा पाझरतो तेव्हा जठराची कपॅसिटी ऑलरेडी फुल असल्यामुळे जठराच्या वरती असलेला वॉल्व जो बंद असणं अपेक्षित आहे एकदा आपण जेवल्यानंतर, तो किंचित उघडा राहायला लागतो, कारण त्याच्यावर सतत ॲसिडचा खालून मारा व्हायला लागतो चर्निंग झाल्यामुळे, आणि ते ॲसिड घशापर्यंत यायला लागतं. याला म्हणतात G E R D, GERD. हे का होतं कळलं? आता टाईप टू डायबिटीस हा सुद्धा ओव्हर इटिंगमुळे होऊ शकतो, कारण तुम्ही जे काही जास्तीचं खाल त्याचं रूपांतर फॅटमध्ये होतं. हे फॅट शरीरावर साचत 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 गेल्याने टाईप टू डायबिटीससुद्धा होतो. पुअर न्यूट्रिशन, आता तुम्ही म्हणाल की मी जास्त जेवते तर मला जास्त न्यूट्रिशन मिळायला पाहिजे, पुअर न्यूट्रिशन कसं काय होतं?
तर आता आपण बघितलं की जठराची एक ठराविक कपॅसिटी आहे. आता मी आयुर्वेदिक डॉक्टर आहे की नाही, मग मी माझ्या पद्धतीने थोडंसं सांगणार. आपण जे काही खातो ते सगळं खाऊन झाल्यानंतर एक जी पचनाची प्रक्रिया सुरू होते त्याची पचन करण्याची एक ठराविक कपॅसिटी शरीराची असते. जर त्यापेक्षा एक घास जरी जास्त खाल्ला गेला तरी आधी सगळ्या खाल्लेल्या अन्नाची नासाडी होते, कारण आपण कपॅसिटीच्या पलीकडे जाऊन खाल्ल्यामुळे जठराग्नी मंद होतो. त्यांनी जे पचवणं अपेक्षित आहे, जे काम करणं अपेक्षित आहे त्याचं ते काम तो करू शकत नाही आणि म्हणून खाल्लेलं सगळं अन्न नीट पचत नाही. आता जे नीट पचलेलं नाही त्यातून शरीराला पोषण द्रव्य काहीही मिळत नाहीत, म्हणून पुअर न्यूट्रिशन हा प्रकार सुरू होतो. जरी कितीही छान, कितीही चांगलं चुंगलं खात असलात तरी केवळ जास्त खाल्ल्यामुळे, कपॅसिटीपेक्षा जास्त खाल्ल्यामुळे, पचन न झाल्यामुळे पुअर न्यूट्रिशन. आणखी एक प्रकार होतो तो म्हणजे स्लीप टाईम ब्रीदिंग डिसऑर्डर. म्हणजे काय, आता समजा मी खूप जास्त जेवले आणि मग मी झोपते. खरं तर लगेच झोपणं अपेक्षित नाही आहे, थोड्या वेळाने ते सांगू नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करू. पण झोपेमध्ये सतत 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 तो ॲसिड रिफ्लक्स आल्यामुळे वोकल कॉर्ड्स डॅमेज व्हायला सुरुवात होते आणि सततच्या इरिटेशनमुळे आपली जी अन्ननलिका आहे त्याच्या इरिटेशनमुळे श्वास घेण्याला त्रास व्हायला सुरुवात होते. ह्याला स्लीपिंग ब्रीदिंग डिसऑर्डर असं म्हटलं जातं. आणि सगळ्यात भयानक प्रकार आहे, वेगवेगळ्या प्रकारचे हृदयरोगांची सुरुवातसुद्धा ओव्हर इटिंगमुळे होऊ शकते. कारण आपण फॅट वाढवतोय, आपण ॲसिड रिफ्लक्स क्रिएट करतो आहे, आपण पुअर न्यूट्रिशन हे क्रिएट करतोय, ह्या सगळ्याचा अल्टिमेटली परिणाम तुमच्या हार्ट हेल्थवरती सुद्धा होऊ शकतो. किती वेळानंतर खायला पाहिजे? किमान चार तास तरी वाट बघा. मला आता Acidity होते म्हणून त्याच्यावर मी हे खातो, त्याच्यावर मी ते खातो, अहं, त्याच्यावर मी लंघन करतो. पहिल्यांदा हे सुरू करा. जर Acidity होते, जर घशाशी आंबट पाणी येत आहे, पहिल्यांदा खाणं बंद करा. मशीन बिघडले, समजा एखादी गिरणी आहे, त्याच्यात तुम्ही पीठ दळताय आणि ती गिरणी बिघडायला लागली आहे, तर तुम्ही आणखी गहू टाकाल का त्याच्यात, किंवा आणखी वेगवेगळी धान्य टाकून बघाल का? नाही ना, पहिल्यांदा मशीन बंद कराल. सेम तुमच्या शरीराच्या बाबतीत करा. पहिल्यांदा लंघन सुरू करा, पहिल्यांदा खाणं बंद करा. पोटाच्या गिरणीमध्ये आधीचं जे टाकलेलं आहे, जे पचलेलं नाही आहे ते नीट पचू द्या आणि मग नवीन दळण टाका.
हे सगळं बोलायचं कारण काय, तर सकाळी सकाळी ती जाहिरात बघितलं ना देशपांडेंची. आता त्याच्यावर येऊया. पिअर प्रेशर किती घ्यायचं ज्याचं त्यांनी ठरवायचं. तुम्ही शांतपणे नम्रपणे नाही म्हणू शकता हे लक्षात ठेवा. फक्त आपल्याच देशात लोक असं करताना बघितलेत मी की हे खाच, हे आग्रहच आहे, किंवा अमुक एक माणसाने, मोठ्या माणसाने कोणीतरी सांगितलंय म्हणून खायचंय, बॉसनी खाल्ले सांग खाल्लंय सांगितलंय म्हणून खायचंय. इतर देशांमध्ये ते असं करत नाहीत. They respectfully decline. शांतपणे नम्रपणे ते सांगतात की तुम्ही जो पदार्थ देता आहात तो माझ्यासाठी योग्य नाही आहे, किंवा आत्ता माझं पोट भरलं आहे, I am not hungry, thank you so much for offering. करायला सुरुवात तर करा. इंग्रजांच्या दहा गोष्टी फॉलो केल्या ह्या पण करा एकदा. कसं वाटतंय सांगा. Bye bye.